जावे हा जावेश दावला पट नाही त्याची चर्चाही झाली नाही आता काही लोक असं म्हणतात मग तुमचा फायदि करून आणि तुम्ही कसं जाणार एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो एकोणीसशे सत्याहत्तरच्या कालावधीमध्ये नंतर ज्यांचा खर्च निवडणुकीच्या नंतर आला त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी ना अपील केलं आणि सवन देशाचे लोक संगतीत झाले आणि काँग्रेसचा पराभव झाला आम्ही जो काँग्रेसमध्ये होतो तेव्हा त्यामुळे आम्ही जोडून काढले पराभव झाला लोक कोणाचे सरकार कसं बनणार नेता कोण मोलाजी देसाई प्रधानमंत्री झाले त्यांना फैदे केलं नव्हतं किंवा ज्यांचा फक्षच नव्हता निवडणूक झाल्यावर ज्यांचा फक्ष झाला आणि ज्यांचा फ्रेक्षरच्या त्या बैठकीमध्ये मला लिहायचं नाव आलं त्यामुळे आज जे सांगितलं जातं त्याची फार चिंता करण्याचं कारण नाही निवडणूक झाल्याच्या नंतर आमची जी इंडिया हा जो ग्रुप आहे त्याला पुरेसा नंबर आला एकच वर्षी लोकांना हवं आहे त्याची निवड करायची स्थिती निर्माण करतील आणि ज्याची निवड होईल त्याला पूर्ण सरकार देऊन एक स्थिर सरकार देण्याची काळजी घेतली जाईल की जे अखंड फार वर्ष चालू शकेल त्यामुळे त्यांना जी निवास फाळत आहेत की दरवर्षाला फायवी सगळी हे सगळं त्यांच्याच धोक्यातून निघालेलं आहे आमच्या कुणाच्या धोक्यात म्हणत नाही